शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात आज माझी गुंडी लावण्यापासून झालेली आहे. कंपनीचा युनिफॉर्म आहे, त्याला गुंडी निघाली होती, तर म्हटलं चला बसवून घेऊयात. तर गुंडी झाल्याच्या नंतर आज होता गुरुवार. गुरुवार निमित्त आजची देवपूजा आपली पाहू शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर खिचडी बनवलेली, स्वामींना खिचडीचा नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. त्यानंतर उंबरठा लेपन केलं होतं. इकडं डेली काही व्लॉग शूट करायला जमत नाही आहे, त्यामुळं म्हटलं शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ तरी आपल्या मार्फत शूट करावेत. तर इकडं आजचा मेन्यू होता छोले भटुरेची भाजी होती, आळूवडी होती, राईस होता, शिरा होता पायनॅपलचा आणि चपाती होती. स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला, कारण की गुरुवार होता. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.